अडचणी तर डोंग्यातून जावं लागते, भीती वाटते. डोंग्यावाल्याला तिकीट द्यावं लागते, येणे जाणे आठ रुपये. भीती वाटते खूप आम्हाला. जास्त पाणी असलं तर शाळेत जाता येत नाही.
एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून धरण झालेलं आहे आमच्या आळा नदीवर. तेव्हापासून आमच्या गावची काही धरण पुलाची व्यवस्था नाही. तसंच यापासून आम्हाला फार त्रास आहे आणि आजारी पडलेले माणसंसुद्धा वे वेळेवर जाणं होत नाही. तसेच त्या माणसाला धोक्यात जावं लागतं, त्यांना एखाद्या वेळेस दगावल्यासुद्धा जातो.
आठ पंचवार्षिक पूर्ण झाल्या म्हणजे आठ पंच चाळीस वर्ष सुरू आहे. या चाळीस वर्षामध्ये आजपर्यंत या wagola गावाला एकाही खासदाराने भेट दिलेली नाही आहे. म्हणजे दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की आजही या ठिकाणच्या लोकांना कारंजाला जाण्याकरिता योग्य मार्ग नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही आहे. शासनाने हे गाव पुनर्वसन केलेलं आहे. या गावातील लोकांच्या जमिनी या आळान धरणामध्ये गेलेल्या आहे, घर आळान धरणामध्ये गेलेले आहे आणि पुनर्वसन कायद्यानुसार शासनाने या ठिकाणी वाहतुकीची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था द्यायला पाहिजे होती, परंतु लोकप्रतिनिधींच्या उदासीन धोरणामुळे चाळीस वर्षाच्या काळामध्ये एकाही खासदाराने किंवा आमदाराने या गावाविषयी पाठपुरावा केलेला नाही आहे. या गावातील लोकांनी या एका नावेतून आम्ही जाणं येणं करतो. या ठिकाणचे विद्यार्थी सुद्धा शाळेमध्ये या एका लाकडी बोटीमधून जाणं येणं करतात. जीवाला धोका पत्करून सुद्धा आम्ही याच्यामधून जाणं येणं करत आहोत. आणि मुख्य आमची समस्या हेच आहे की या ठिकाणी जर आम्हाला एखादा पुलकम बंधारा किंवा एखादा ब्रिज जर दिला तर खरोखरच आम्हाला ह्या गावाला, हे गाव आमचं सुजलाम सुफलाम होईल. परंतु कोणताही लोकप्रतिनिधी किंवा शासन या गावाच्या गावाच्या सुखसुविधेविषयी लक्ष देत नाही, हे आमचं खूप मोठं दुर्भाग्य आहे.